सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल सहा ऑक्टोबर रोजी लायन्स क्लब ऑफ नाशिक कॉर्पोरेटतर्फे ऑक्टोबर सेवा सप्ताहानिमित्त सामाजिक उपक्रमांची मालिका पार पडली आहे. या कार्यक्रमाची खासियत म्हणजे या सर्व उपक्रमांना मलेशिया येथून आलेले इंटरनॅशनल डायरेक्टर लायन पोर्टर का काईफोंग आणि लायन रॉनी यांनी प्रत्यक्ष भेट दिली आहे. त्यांच्यासोबत लायन डिस्ट्रिक्ट बत्तीस चौतीसचे प्रांतपाल M J F lion Rajesh Agarwal उपस्थित होते. सकाळी दहा वाजता महाराष्ट्र सेवा संघ नाशिक प्रणित रचना विद्यालय, शरणपूर रोड येथे संगणक कक्षाचं उद्घाटन करण्यात आलंय. या अंतर्गत सुमारे एक लाख पन्नास हजार रुपयांचं संगणक संच लायन्स क्लब नाशिक कॉर्पोरेटतर्फे देण्यात आलाय. शाळेच्या ट्रस्टी पटवर्धन मॅडम आणि मुख्याध्यापिका निशा बर्वे यांनी मान्यवरांचे स्वागत केले, तर विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकानं परदेशी पाहुण्यांचं पारंपरिक स्वागत करत महाराष्ट्राची संस्कृती अनुभवण्याची संधी दिली आहे. पाहुण्यांनी देखील मराठीतून भाषण करण्याचा प्रयत्न करत सर्वांचीच मनं जिंकली आहे.
Having me. And first of all, I would like to say thank you to Lion of Nashik uh, for all your wonderful job. Um, of course, um, I have the privilege and opportunity to witness the Food on Wheel is a very good program, and it is also what we lion do. Because when there's a need, there's a lion. And I think this is a good example of that. And also, uh, currently worldwide, we have one point four million members, and this year we have our international president led by our Lion A P Singh from India. Is very, very proud. And we are also moving toward our mission one point five, where we hope we able to gather more volunteer and semi-minded peoples. And I believe with more and more meaningful and impactful service project like this, we will be able to reach this, and we welcome you to join us and be our family. Thank you.
त्यानंतर सकाळी साडेदहा वाजता अखिल मध्यवर्ती ब्राह्मण संस्था येथे we club आणि Lions Club of Nashik Corporate यांच्या संयुक्त विद्यमानं दिवाळी मेळा आयोजित करण्यात आला. महिलांनी महिलांसाठी बनवलेल्या गृहोपयोगी वस्तूंच्या प्रदर्शनाचं उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पार पडलं. या प्रदर्शनासाठी अंदाजे एक लाख रुपयांचा खर्च करण्यात आला असून जवळपास पन्नास स्टॉल्स लावण्यात आले आहेत. ग्राहकांकडून या उपक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे.
नाशिक रिजनमध्ये लायन्सचे इंटरनॅशनल डायरेक्टर लायन पॉटर की लायन पॉटर यांनी व्हिजिट दिली. त्यांच्या उपस्थितीमध्ये लायन्स क्लब ऑफ नाशिक कॉर्पोरेटने रचना हायस्कूलला कॉम्प्युटरचे अ, सात कॉम्प्युटर दिले. त्यानंतर महिलांसाठी पहिल्यांदा जे औद्योगिक अ, गृहोपयोगी वस्तूंचे प्रदर्शन ते मांडले, त्याला त्यांनी व्हिजिट दिली. त्यानंतर नाशिक लायन्स कॉर्पोरेटच्या ऑफिसचं अनावरण झालं. त्यानंतर फूड ऑन व्हील ही फार मोठी ॲक्टिव्हिटी राजूभाईंच्या संकल्पनेतून झाली. आज आपण इथं बघू शकता, गरज असेल तिथं अन्नधान्याचे पॅकेट, ग- जीवनावश्यक वस्तूचा अ, पुरवठा करेल आणि यामुळे आज नाशिकचं नाव हे लायन्स क्लबच्या इतिहासात फार मोठं होईल, कारण इंटरनॅशनल अपॉइंटी डायरेक्टरमध्ये ज्या प्रकारे ॲक्टिव्हिटी झाल्या, ही खूण ही पूर्ण इंटरनॅशनलपर्यंत पोहोचेल. आणि आम्हाला याचा अभिमान आहे की आमच्या नाशिककरांनी सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये हिरिरीने सहभाग घेतला, सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी झाले आणि एक चांगला संदेश पोहोचला. धन्यवाद.
नमस्कार, मी लायन राजेश अगरवाल. यावर्षी लायन्स बत्तीस चौतीस डी टू या प्रांतचा डिस्ट्रिक्ट गव्हर्नर आहे. आज आमच्या सगळ्यांसाठी, लायन्ससाठी एक मोठा दिवस आहे की लायन्सचे आपले international board appointee lion Potter sir आणि त्यांचे सहकारी आपल्या या भागात व्हिजिटला आलेले आहेत. सकाळपासून वेगवेगळ्या कार्यक्रमात त्यांनी सहभागी घेतलेला आहे. ही जी व्हॅन आपण बघताय, एक खूप चांगली wheel on food on wheels, म्हणजे गावागावात जाऊन फूड डिस्ट्रीब्युशनसाठी ही केलेली आहे. आपल्या या भागात चांगलं सेवा सेवा कार्य चालू आहेत. आमचा हा जो प्रांत आहे, याच्यात एकशे सतरा क्लब आणि जवळपास साडेपाच हजार मेंबर आहेत आणि नाशिक रिजन त्यातला एक खूप मोठा एक प्रगतिशील असा ब- विभाग आपण समजतो. आज या ठिकाणी एवढे ऍक्टिव्हिटी केली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आमचे सगळे सहकारी विनोद सर, राजेशभाई, राजू व्यासजी आणि सगळी टीम, सगळ्यांचं नाव घेत नाही, सगळ्यांना खूप खूप आभार. I introduce our international board director, Lion Porter. You can have some word about the
या कार्यक्रमाला नाशिक महानगरपालिकेचे नगरसेवक आणि shivsena शिंदे गटाचे नेते श्री विलास शिंदे, अखिल ब्राह्मण मध्यवर्ती संस्थेचे श्री प्रवीण कुलकर्णी आणि श्री सचिन पाडेकर गुरुजी उपस्थित होते. सकाळी अकरा वाजता लायन्स क्लब नाशिक कॉर्पोरेटच्या कार्यालयाचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. त्यानंतर लायन्स क्लब पंडित कॉलनी नाशिक येथे डिस्ट्रिक्टचे hunger chairperson M J F lion Rajubhai Vyas यांच्या संकल्पनेतून फीड the hunger या मोबाईल फूड व्हॅनचं उद्घाटन करण्यात आलंय. ही व्हॅन नाशिकमधील सर्व लायन्स क्लबद्वारे उपयोगात आणली जाणार असून जिथे गरज असेल तिथे फूड आणि फळांचं वितरण केलं जाईल. या उपक्रमासाठी सुमारे एक लाख रुपयांचा खर्च करण्यात आलाय. यामध्ये माजी प्रांतपाल एम जे एफ राजेश कोठावदे यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी district chairperson hunger Rajubhai Vyas, G S T chairperson Sachin Shah, G S T chairperson traffic K D Patil, Jayantrao Yeola, अध्यक्ष लक्ष्मीकांत पारनेरकर, सचिव नितीन जाधव, खजिनदार मनीष जाधव, जॉईंट कोऑर्डिनेटर विनय बिरारी, माजी अध्यक्ष अजय सानप, उदय कोठावदे, ॲडव्होकेट नंदकिशोर लाहोटी, सौ वंदना आणि श्री उदय कसबेकर, अजय आहुजा, लायन उत्तम शिंदे, दीपक धारराव, लक्ष्मीकांत रत्नपारखी, हंसराज देशमुख, अजय महाजन, विकास बच्छाव तसेच क्लासिक क्लबचे सर्व सदस्य, अध्यक्ष, सचिव आणि खजिनदार यांनी मेहनत घेतली आहे. महिला सदस्यांमध्ये सौ प्रसन्ना चांदवडकर, शिल्पा पारनेरकर, मोनिका व्यास, आरती जाधव आणि पूजा पारनेरकर यांनीही सक्रिय भूमिका बजावली आहे.
नमस्कार, मी अ, शिल्पा लक्ष्मीकांत पारनेरकर, मी लायन्स कॉर्पोरेटची मेंबर आहे. आज आपण अखिल मध्यवर्ती ब्राह्मण संस्था पी एन टी कॉलनी इथे छोट्याखानी असा आपण आज अ, जत्रा मेळावा, म्हणजे आपण लोकांना काय म्हणतो, अ, दिवाळीसाठी ज्या वस्तू लागतात आपल्यासाठी, गृहवस्तू उपयोगी किंवा दिवे, नंतर कॅन्डल्स, बायकांना लागणारी ज्वेलरी, ड्रेसेस, फराळाचा सामानाचा आज आपण अखिल ब्राह्मणमध्ये मेळावा भरवलेला आहे. तरी सगळ्यांनी त्याला नक्कीच आज पा सहा आणि सात या तारखेला आपण तिथे ठेवलेला आहे. तर सगळ्यांनी नक्की त्याचा अ, हे घ्या, तुम्ही आनंद घ्या आणि खरेदी करा, कारण त्याच्यामध्ये असे मुलं आहेत की मतिमंद मुलं आहेत, त्यांनी अ, त्याच्यामध्ये पणत्या किंवा पॅकिंग वगैरे असं सगळं केलेलं आहे. तुम्ही नक्की त्यांच्याकडनं घ्या आणि खाद्यपदार्थ पण आहेत, सगळ्यांनी त्याचा आस्वाद घ्यावा.
या सर्व उपक्रमांतून लायन्स क्लब ऑफ नाशिक कॉर्पोरेटनं सामाजिक सेवा, महिला सक्षमीकरण आणि भुकेल्यांच्या तोंडात घास घालण्याची खरी माणुसकी दाखवली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.